ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
बोलो भारत माता की जय! भारत माता की जय! जय जवान, जय किसान! जय जवान, जय किसान! वंदे मातरम, वंदे मातरम! त्रिदल सेना की जय! त्रिदल सेना की जय!
त्रिदल सैनिक संघटनेचे नाशिक विभागाचे अध्यक्ष प्रवीण ठोके यांच्या परिवर्तन आघाडीकडून तिकिटावर शिक्कामोर्तब. बी आर एस म्हणजेच भारत राष्ट्र समिती, शेतकरी संघटना यांच्यासह इतर समविचारी पक्षांनी महाराष्ट्रात परिवर्तन आघाडीची स्थापना केली असून आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील विधानसभेच्या संपूर्ण दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढविण्याचा निर्धार या परिवर्तन आघाडीने केला आहे. प्रत्येक मतदारसंघात ते आपले उमेदवार रिंगणात उतरवणार आहेत. त्यामुळे बलाढ्य धन दांडगे व प्रस्थापितांना टक्कर देण्यासाठी परिवर्तन आघाडी सज्ज आहे. याचाच एक भाग म्हणून महाराष्ट्रात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघातून परिवर्तन आघाडी व त्रिदल सैनिक संघातर्फे कारगिल योद्धा माजी सैनिक प्रवीण आनंदा ठोके यांना मालेगाव बाह्यमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याच अनुषंगाने आज मालेगावात त्रिदल सैनिक संघटनेतर्फे आढावा बैठक घेण्यात आली. त्यानंतर पत्रकार परिषदेत बोलताना संघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप लगड म्हणाले की मतदारसंघातील प्रत्येक नागरिक तसेच आजी माजी सैनिकांचे प्रश्न मांडण्यासाठी विधानसभेत आयुष्यभर देशाची सेवा करणारा एक माजी सैनिक आमदार म्हणून गेल्यास भ्रष्टाचार कमी झाल्यामुळे मतदारसंघाचा कायापालट होऊन प्रत्येक नागरिकांना त्यांचे हक्क मिळण्यास मदत होईल आणि त्याचप्रमाणे अगदी तळागाळातल्या सामान्य माणसांपासून शेतकरी, युवा वर्ग व महिलांसाठी काम करणाऱ्या बी आर एस प्रणित परिवर्तन आघाडीकडून प्रवीण आनंदा ठोके हे उमेदवार असणार आहेत. त्यामुळे ते मालेगाव बाह्यमधून मोठ्या फरकाने निवडून येतील, कारण मालेगाव बाह्यमधील जनतेचा कौल आम्हाला माहीत आहे. जनतेला बदल हवा आहे, त्यामुळेच यावेळी परिवर्तन होणार हे निश्चित आहे. स्वच्छ चारित्र्याचा, लोकांच्या मदतीसाठी झटणारा व त्यांच्या मदतीसाठी स्वतःच्या स्वार्थाची पर्वा न करणारा एक कारगिल योद्धा आमदार म्हणून मिळाल्यास जनता खुश होईल. त्यामुळे या मतदारसंघातून ठोकेच निवडून येतील. मालेगाव बाह्य मतदारसंघातील आजी माजी सैनिक यांच्यासह विविध संघटनाही या निवडणुकीत ठोक्यांच्या प्रचारासाठी उतरणार आहेत. त्यामुळे प्रत्येक जण प्रवीण ठोके यांना निवडून आणण्यासाठी जीवाचे रान करणार आहे. तसेच गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी माजी सैनिक उमेदवार हाच योग्य आहे असे जनता म्हणत असल्याचे ते यावेळी म्हणाले.
या आढावा बैठकीत संदीप लगड, संस्थापक अध्यक्ष त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य, श्री प्रवीण ठोके राजपूत, अध्यक्ष नाशिक विभाग त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य, आबासाहेब गरुड, अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र त्रिदल सैनिक संघ महाराष्ट्र राज्य, त्रिदल सैनिक संघटनेच्या महिला आघाडीच्या भारती लगड यांच्यासह पंकज पांडुरंग शिंदे, सुरेश शेवाळे, अविनाश अहिरे, शिवाजी वाघ, विश्वास पगारे, सतीलाल अहिरराव, बाजीराव शिंदे, अप्पासाहेब खवडे, मोठाभाऊ अहिरे, दीपक शिंदे, आकाश सतीलाल अहिरे, तुषार ठोके, सरिता ठोक, सुनीता वाघ, वंदना पगारे, शालिनी अहिरराव, प्रियंका राजपूत आदींसह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, मालेगाव.
तर काय अं, नेमकं का कशाबद्दल ही आढावा बैठक घेतली आहे?
अ, सर्वप्रथम सर्वांना रामराम, जय हिंद. आणि आज जे आढावा घेण्याची जी बैठकीचं आज नियोजन केलेलं आहे, आमचे त्रिदल सैनिक सेवा संघाचे नाशिक विभाग तसेच जिल्हाध्यक्ष आदरणीय आदरणीय राजपूत साहेब राजपूत ठोके साहेब यांनी जे नियोजन केलेलं आहे त्याचा मकसद असा आहे की आता एक थोड्या दिवसावर विधानसभेच्या विधानसभेच्या आता निवडणूक आलेल्या आहेत आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आमच्या महाराष्ट्रातील सैनिक सैनिक परिवाराच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आम्हाला बी असं वाटतंय की आमचा कुठेतरी एखादा आमदार पाहिजे, विधानसभेमध्ये आवाज आमचा उठवण्यासाठी एखादा आमदार पाहिजे, त्यासाठी आज ही बैठक सर तातडीने आम्ही ठेवण्यात आलेली आहे.
अशी का गरज पडली सैनिकांना की स्वतःला विधानसभेमध्ये का पडली?
आता विषय असा आहे की सरांनी प्रश्न राईट केलेला आहे की बाबा सैनिक देशाची सेवा करत असताना बुवा त्यांना एवढी गरज अशी का पडली की बुवा त्यांचा आमदार असावा. शंभर टक्के बरोबर आहे. ज्या पद्धतीने सर आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एक लाख ते सव्वा लाखापर्यंत शिक्षकांचं शिक्षकांची संख्या आहे आणि शिक्षकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी त्यांचं विधान त्यांचे काही मतदान मतदारसंघ आरक्षित आहेत, विधान परिषदेवर त्यांना जागा दिल्या जातात. त्याच पद्धतीने त्यांच्यापेक्षा सैनिक आणि सैनिकाची सैनिक परिवाराच्या अधिक अधिक त्यांची संख्या आहे. आणि ह्याच्यामध्ये असं होतं की जोपर्यंत सैनिक आणि सैनिक परिवार इतका मोठा असताना आमचा विधानसभेमध्ये आम्ही आज दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत, त्या आमदारांना आम्ही निवेदन दिले, अनेक निवेदन दिले, अनेक प्रश्न त्यांच्या समोर मांडले, परंतु विधानसभेमध्ये आमचा एकही प्रश्न मांडला जात नाही किंवा लक्षवेधी केला जात नाही, हे दुःख वाटतं. त्यामुळे आम्हाला बी वाटतंय ज्या पद्धतीने शिक्षकांचे सात आमदार आहेत तर आमचं कुठंतरी महाराष्ट्रातनं एक ते दोन आमदार विधानसभेमध्ये गेले पाहिजे सर.
बरं ठीक आहे, जर समजा तुमच्या पैकी कोणी निवडून आले तर तुमचा पुढचा एजेंडा काय आहे?
आता जर आमच्यामध्ये जर आता आम्ही त्रिदल सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये चार आमदार उभा करणार आहे आणि चार मधून विधानसभेमध्ये आमचे दोन चार दोन आमदार कमीत कमी विधानसभेमध्ये गेले तर आमचा एजेंडा हाच राहणार आहे की आमच्या शहीदवीर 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 पत्नी असतील, परत त्याच पद्धतीने शहीदवीर पत्नी माता पिता असतील, त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत आणि जे आमचे माजी सैनिक आहेत, अपंग सैनिक आहेत आणि त्यांच्या ज्या अडीअडचणी आहेत तर त्या अडीअडचणी आम्ही विधानसभेमध्ये मांडून त्यांचा प्रश्न लक्षवेधी करून आम्ही त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी शंभर टक्के सोडू. आणि असं आम्हाला असं वाटतंय की खरंच आज आमच्या सैनिक सैनिक परिवाराच्या खूप अडीअडचणी आहेत सर.
सैनिक परिवाराव्यतिरिक्त आमदार म्हणजे एका पूर्ण त्या विधानसभा मतदारसंघाचा आमदार म्हणजे तो प्रत्येक व्यक्तीचा आमदार असतो.
हा, yes yes yes
आता तुम्ही जे मुद्दे मांडताय ते सैनिकांसाठी, तर इतर समाजासाठी तुम्ही काय करणार?
yes yes sir विषय असा आहे की आता सैनिकाचा मुद्दा मांडला हा बरोबर आहे, परंतु सैनिक हा एक सामान्य जनतेचा मुलगा आहे आणि ज्या वेळेस आम्ही ज्या टायमाला मतदारसंघामध्ये आता आम्ही सक्रिय होऊ आणि आम्हाला हे सांगायचं, सक्रिय झाल्यानंतर आम्ही सर्व सामान्य गोरगरीब जनता असतील किंवा सर्व, आता सैनिक हा कोणत्याही जातीला न मानणारा माही आहे, त्यांची जात एकच आहे की सामान्य गोरगरीब जनता आमची जात आहे, सैनिक एक जात आहे, आम्ही सगळ्याला घेऊन चालणार आहे. आणि आणि त्याच पद्धतीने त्या मतदारसंघातील जेवढे आमचा आमचे जेवढे सामान्य गोरगरीब जनता असेल त्यांच्या काही अडीअडचणी असतील तर आम्ही त्यांच्या बांधावर त्यांच्या घरी जाऊन सोडून, ज्या पद्धतीने आजपर्यंत आम्ही सैनिकाच्या अडीअडचणी सोडवत आहेत त्याच पद्धतीने आम्ही त्यांच्या अडचणी सोडवणार आहे सर.
सभेसाठी पार्टिसिपेट करणार, तुमचं विजन काय आहे किंवा तुमचा एजेंडा काय आहे स्पेशली या मालेगाव बाह्य मतदारसंघासाठी?
जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम मी आपले सर्व पत्रकार बंधूचे आभार व्यक्त करतो. माझा मेन एम जो आहे तो मालेगाव बाह्य विधानसभेत उमेदवारी करायचा आहे आणि आजपर्यंत गेल्या पाच वर्षापासून मी आजी माजी सैनिक परिवार असो, गोरगरीब जनता असो, शेतकरी असो, सर्वांसाठी मी काही ना काही फुल ना फुलाची पाकळी काम करत असतो आणि आजपर्यंत गोरगरीब जनतेने सर्व प्रकारच्या लोकप्रतिनिधींना निवडून दिलेलं आहे आणि त्यांनी कामं कशा प्रकारे केले आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु मी एक सैनिक होण्याच्या नाते यावेळेस मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करत आहे, तर जी प्रस्थापित घराणेशाही आहे त्या घराणेशाहीला कुठंतरी आपल्याला ब्रेक लावायचा आहे आणि जी गोरगरीब जनता आणि सर्वसामान्य जनता आहे, शेतकरी राजा आहे, यांच्यावर जो अन्याय अत्याचार होत आहे तो कुठंतरी मला थांबवायचा आहे.
विधानसभा हा प्रतिष्ठेचा बनलाय, म्हणजे इथे तुम्हाला प्रस्थापित लोक तुमच्या विरोधात उभे आहेत, त्यांना तोडण्यासाठी तुमच्याकडे काय स्पेशल विजन आहे का?
बघा, पहिली गोष्ट तर असं आहे की मी कोण कोणाला विरोधक समजत नाही आणि कोणी मला विरोधक पण समजू नये, कारण मी एक सैनिक आहे आणि सैनिकचा आपलाच माणूस विरोधक असू शकत नाही. तर फक्त यांच्या कोणाच्याही विरुद्ध जर उमेदवारी जर मी करत आहे तर त्याच्यात मला पाठिंबा असा आहे की जे गोरगरीब जनतेला मी काम केलंय, मालेगाव असेल, नाशिक जिल्हा असेल, त्याच्यात सर्वसामान्य जनतेचा मला खूप भरघोस असा पाठिंबा आहे. जरी माझी आर्थिक बाजू कमजोर आहे, परंतु नक्कीच सर्वसामान्य जनता मला म्हणते की साहेब, आपण आपल्याला आर्थिक बाजूची काही गरज नाही, तुम्ही फक्त उमेदवारी करा, आम्ही आपल्या पाठीशी आहोत. त्यामुळे शंभर टक्के यावेळेस मालेगाव बाह्य विधानसभा मतदारसंघामध्ये एक सैनिक म्हणून मी नक्कीच निवडून येणार अशी मला अपेक्षा आहे.
मतदारसंघात अनेक प्रश्न आहेत, जसं पाणी प्रश्न झाला, अ, बेरोजगारी झाला किंवा अ, आता सध्या जे रिसेंट चालू आहे कुत्ता गोळीसारखा प्रकार, ज्याच्यात तरुणाई त्या आहारी जाते, याच्यासाठी स्पेशल तुम्ही काय करता?
बघा, आता तर जे मालेगाव किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये चालेल, जे तरुणाई जी आहे, तरुणाई एका वेगळ्या दिशेने चालत आहे, त्यांच्यासाठी एक मी आपण असं पण जे नवीन विद्यार्थी आहेत, गोरगरीब विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठी मार्गदर्शनाचा मी गेल्या चार वर्षापासून कार्य करत आहे. त्यांना शैक्षणिक असो किंवा मग हे जे चुकीचे मार्ग आहेत, ज्या चुकीच्या व्यसनाला लागतात, त्याचं मी मार्गदर्शन ऑलरेडी चार वर्षापासून करतच आहे. आणि राहिला पाणी प्रश्न, रेल रोडचा प्रश्न, जे सर्वसामान्य जे आजपर्यंत लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांनी जनतेला ज्या गोळ्या दिल्या आहेत त्या गोळ्या तर मी देणार नाही, कारण मी एक सैनिक माणूस आहे. ते सर्व जे जो पण प्रतिनिधी उभा राहतो तो तेच म्हणतो, मी रस्ते बनवल, मी पाणी देईल, मी राशनचा प्रश्न सोडवल, परंतु प्रत्यक्षात आजपर्यंत तसं काही कोणी केलेलं नाही. परंतु नक्कीच जर गोरगरीब जनतेने, शेतकरी राजाने मला जर निवडून दिलं तर मी नक्कीच या सर्व गोष्टींचा पाठपुरावा करेल आणि सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेल.
जाता जाता एक शेवटचा प्रश्न. या तालुक्यातील म्हणजे अ, मालेगाव बाभळे विधानसभा मतदारसंघातील जनतेला तुम्ही काय आवाहन करता?
मालेगाव तालुक्याच्या मायबाप गोरगरीब जनतेला माझं विनंती आहे, आजपर्यंत आपण ज्यांना ज्यांना निवडून दिलेलं आहे त्यांनी आपल्यासाठी काय के कामं केले आहेत हे आपल्या सर्वांना पण माहिती आहे. परंतु मी एक सैनिक होण्याच्या नाते आपल्याला सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो, जशी मी गोरगरीब जशी मी देशाची बावीस वर्ष सेवा केली निस्वार्थपणे, त्याचप्रमाणे आपण मालेगाव तालुक्याच्या सर्व मायबाप जनतेने मला आपली सेवा करण्याचा मोका द्यावा आणि त्या सेवा करण्याचा जर मला आपण मोका दिला तर त्याच्यात मी नक्कीच आपल्या आशा अपेक्षांना खरा उतरेल. म्हणून मी आपल्या सर्व मालेगाव तालुक्यातील मायबाप जनतेला विनंती करतो की माझ्याकडे एक सैनिक म्हणून पाहावे आणि मला जास्तीत जास्त मतदान देऊन निवडून आणण्याचा प्रयत्न करावा.